नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
अंबरनाथच्या नवरे नगर आणि निसर्ग ग्रीन परिसरात भारतीय जनता पक्ष आणि रिपाई आठवले गट युतीच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले आणि उमेदवार अजित खरात व चंदा मिलिंद गान यांचा प्रचार पार पडला. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले यांच्या उपस्थितीत ही रॅली पार पडली. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये अजित खरात आणि चंदा गान यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे आणि समाजकार्य केले आहे. त्यांच्या याच कामाची संधी भारतीय जनता पक्षाने त्यांना दिली आहे. त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन सुद्धा करण्यात आले. या प्रचार फेरीला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागाचा आणि अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि यासाठी अंबरनाथकरांची साथ महत्त्वाची आहे, असं आवाहन यावेळी तीनही उमेदवारांनी केलं.
त्या दिवशी ताई आल्या, मला बोलायला बोलायचं होतं पण बाळ मांडीवर असल्यामुळे उठता आलं नाही. खंत होती आणि ताईंच्या समोर खरंच बोलायची इच्छा होती, कारण की प्रत्येक महिला ताई त्या दिवशी ना सगळी कामं करून, म्हणजे सगळ्या गोष्टी टाइम जॉब सगळं मॅनेज करून आलेल्या आणि भरपूर प्रतिसाद पण तुम्हाला दिलेला आम्ही, त्यामुळे बरं वाटलं. आणि पहिली गोष्ट ताई उभ्या आहे त्याचा आनंद यासाठी की राजकारण गढूळच झालेलं आहे, पण अंबरनाथमध्ये जे चार अ सध्या गाजत आहेत त्यातला एक तर आपल्या अंबरनाथचा आहे, जो अभिमानाने सांगतो आम्ही अंबरनाथकर आहोत. पण जे तीन अंबरनाथकर अ आहेत ना त्यांनी ऑलरेडी
छान अशा ऑफिसचं ओपनिंग झालेलं आहे, आपल्या कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे आणि कार्यालयामध्ये गेल्या गेल्या नजर पडली आहे ती योजनांवर. बघा, आपल्या मोदीजींनी आपल्यासाठी किती योजना दिल्या आहेत, पण आतापर्यंत ते आपल्यापर्यंत पोहोचूच शकल्या नाहीयेत. कारण की याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? की फेक अकाउंट बनवून ते पैसे त्यांच्या खिशात गेलेले आहेत ऑलरेडी. तर इतक्या छान ऑफिसचं ओपनिंग झालेलं आहे आपल्या कार्यालयाचं, तर तुम्हाला मी सगळ्यांना विनंती आहे तर माझी विनंतीच आहे तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही नक्की कार्यालयाला भेट द्या आणि बघा, ताईंच्या माध्यमातून, अभिजित दादांच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून या किती योजना आहेत त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि अजून एक सांगू इच्छिते की अशा बऱ्याच योजना आहेत आणि आपण पण अंब अंबरनाथचा असाच विकास करू इच्छितो, पण त्यासाठी तुमची साथीची गरज आहे. आणि आपल्याला फक्त विजयी नाही व्हायचे, तर बहुमताने विजयी व्हायचे.
Bureau report, Ambernath, Nirantar Varta news.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.